भूमिहीन कास्तकारांना त्यांच्या हक्काचा सातबारा द्या, जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला शिवसेना दलित आघाडीचा मोर्चा. आज दिनांक तीस मंगळवार रोजी दुपारी तीन वाजता मिळालेल्या माहितीनुसार गे मागेल त्याला घर द्या, शिवसेना दलित आघाडीच्या वतीने आज Jalna जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. शिवसेना दलित आघाडीचे जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट भास्कर मगरे यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात हजारो दलित बांधव सहभागी झाले होते. राज्यातील गैरायन जमिनीचा सातबारा दलित आदिवासींना देण्यात यावा अशी प्रमुख मागणी या मोर्चाच्या माध्यमातून करण्यात आली आहे. मोर्चात सहभागी झालेल्या दलित बांधवांनी जोरदार घोषणाबाजी करत आपल्या हक्काचा सातबारा मिळण्याची मागणी करून त्यांचा आवाज राज्य सरकारच्या दरबारात पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. दलित आदिवासी बांधवांना हक्काचा घर मिळण्यासाठी मागेल त्याला घर देण्यात यावे अशी मागणीही या मोर्चाच्या माध्यमातून करण्यात आली आहे. दरम्यान भास्कर मगरे यांच्या मागण्या मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवणार असल्याचे यावेळी भाऊसाहेब घुगे यांनी म्हटले आहे. यावेळी शेतकरी बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
अ, आज कोणत्या मागण्या संदर्भात अ, काय निवेदन आहे तुमचं?
आजच्या या जन आक्रोश आंदोलनाच्या माध्यमातून या ठिकाणी आमची जी पहिली मागणी जी आहे की जिल्ह्यातीलच नव्हे तर महाराष्ट्रातील दलित आदिवासी भूमिहीन कास्तकारांचा सात बारा मिळण्याबाबतची मागणी आहे. त्या त्याला संदर्भ आहे अठ्ठावीस नोव्हेंबर एकोणीसशे एक्क्याण्णवचा शासन निर्णय आहे, बारा जुलै दोन हजार अकराचा शासन निर्णय आहे, सर्वोच्च न्यायालयाचा अठ्ठावीस जानेवारी दोन हजार अकराचा म्हणजे निर्णय आहे आणि या निर्णयानुसार आम्ही अठ्ठावीस नोव्हेंबर एकोणीसशे एक्क्याण्णवच्या कायद्यानुसार आम्ही या ठिकाणी सात बारा मागतोय. त्याच्यामध्ये नमूद आहे एक एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते चौदा एप्रिल एकोणीसशे नव्वदच्या दरम्यान हा हा कालावधी आहे. आमच्याकडे सगळे पंचनामे आहेत, सगळे पाठपुरावा केलेले कागद आहेत. ही मागणी आमची या ठिकाणी संपत्ती. दुसरा मुद्दा आमचा आहे किंवा जे शासनाने दलित आदिवासींना जे प्रदान केलेले जमिनी आहेत त्या दोन हजार पंधरा सोळा मध्ये संगणकीय सातबारा बनवताना त्या पोट खराबीमध्ये गेल्यात आणि म्हणून त्या पूर्ववत करून ते पोट खराबीमध्ये गेल्यामुळे आज त्यांना बँकेचं कर्ज मिळत नाही किंवा शासनाची मदत मिळत नाही, म्हणून ते पूर्ववत करण्यात यावं. तिसरी मागणी आम्ही घरकुल घरकुलासाठी शासनाने कायदा केलेला दोन हजार बावीस दोन हजार चोवीस आणि दोन हजार बावीस चोवीसचा, त्यानुसार सौरांसाठी घरे मागेल त्याला घर द्या. पण आमचे हे सगळे दलित आदिवासी बसलेली जी मंडळी आहे यांनी हे आज गायरांमध्ये कोणी गावठाणमध्ये राहते आणि म्हणून त्यांना त्या ठिकाणी गावठाणचा आठाचा उतारा किंवा सातबारा मागितला जातोय, म्हणून त्यांना घरकुल मिळत नाही. चौथी मागणी कोणती आहे आमची निराधारांची, दीड हजार आम्हाला तीन हजार रुपये पाहिजे, अशा महागाईमध्ये दीड हजार रुपये काही होऊ शकत नाही. आणि एक मुद्दा आम्ही नवीन एक मुद्दा घेतलेला आहे, जे विजेचा म्हणजे वीज हा या ठिकाणी Jalna शहरात नाही Jalna जिल्ह्यामध्ये झळक आली की वीज जाते, वारं थोडं आले की वीज जाऊ लागलेली आणि म्हणून काल हा मुद्दा न्याय न्यायालयात सुद्धा विद्ये विषय निघाला आणि म्हणून हा विजेचा प्रश्न इतका म्हणजे गांभीर्य घ्यायला पाहिजे, कोणी गांभीर्याने घ्यायला पाहिजे? ऊर्जा खात्याने. त्यांची जी यंत्रणा आहे, इथं अधीक्षक अभियंता असतील, तुमचे कोणते डेप्युटी असतील, ज्युनियर इंजिनियर असतील, या लोकांचा इथं कसल्याही प्रकारचा म्हणजे ताळमेळ नाही. माणसा माणसं या जिल्ह्यामध्ये विजेच्या वीज नसल्यामुळे हैराण आहेत. एक सेकंदाला वीज आली की दुसऱ्या सेकंदाला वीज जाते. बरी तक्रार करण्यासाठी हेल्पलाईन दिलेली आहे. हेल्पलाईनला जर मग फोन लावला आपण तर हेल्पलाईन एंगेज असते. मग आपण जर पोटतिडकीला जर त्या कार्यालयात गेलो तर त्या कार्यालयात कोणी भेटत नाही आणि भेटलाच तर शिपाई भेटतो आणि तो सांगतो की साहेब दौऱ्यावर गेलेत किंवा साहेब मिटिंगला गेलेले आहेत. आणि म्हणून हा जो प्रश्न आहे हा प्रश्न आम्ही इथे थोडक्यात मांडलेला आहे, पण याच्यासाठी स्पेशल म्हणजे आंदोलन त्या खात्याकडे म्हणजे त्याच अभियंत्याकडे व्हायला पाहिजे. हा, आणि म्हणून ह्या मागण्या आम्ही इथं मांडलेल्या आहेत.
मान्य झाले तर काय करणार?
हा
मागण्या मान्य झाले नाही तर काय करणार?
हा मागण्या मान्य नाही झाल्या तर मग आम्ही सांगितलेच आहे, आमचा सगळ्यांचा मानस आहे की आम्ही आता हा प्रश्न मनोज जरांगे पाटलाच्या जसा प्रश्न मुंबईला जाऊन त्यांना त्याचं यश मिळालं, त्याच पद्धतीने आम्ही सर्व भूमिहीन जिल्ह्यातीलच नव्हे तर सर्व महाराष्ट्रामधून आम्ही मुंबईला जाणार. त्याची तारीख आम्ही मुंबई महाराष्ट्राचा दौरा झाल्यानंतर सांगू तुम्हाला.
काय नाव आपलं?
मी ॲडव्होकेट भास्कर मगरे, शिवसेना दलित आघाडी जिल्हा प्रमुख, Jalna.